म्हणून साहित्य संमेलनाच्या मध्ये साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा महिला आहेत, प्राध्यापक उषा तांबे. साहित्यविषयक संस्थांमध्येही याच्यावर चर्चा झाली आणि बहुमताने त्यांच्या गुणवत्तेच्या आधारावर ताराताईंच्या त्यांना साहित्य अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आणि जे दिल्लीला होतं आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून काम करण्याचा सन्मान त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यांच्या कर्तृत्वावरती त्यांनी तो प्राप्त केलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थात जसं आरक्षण असतं तसं याच्यात आरक्षण काही नाही आहे, पण गुणवत्तेवरती ते आरक्षण म्हणण्यापेक्षा ती संधी ती आली आहे, ती मला काळाच्या दृष्टीने फार महत्त्वाची वाटते. कारण एक असं सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये नेहमी वाक्य आहे की no one should be left behind, म्हणजे कोणी मागे राहता कामा नये. अशाला प्रगती आणि विकासाच्या मध्ये स्त्रियांच्या समूहाबरोबर सगळं साहित्य पुढे नेणं, विचार पुढे नेणं, आपण सगळे प्रश्न समजून घेण्याची आपली क्षमता तयार होणं आणि अश्रूंच्या पलीकडे पोचून आपण ते अश्रू बदलण्याचं सामर्थ्य मिळणं, हे सगळं काम साहित्यातून होत असतं. आणि त्यामुळे तारा भवाळकरांच्या रूपाने एक म्हणजे याच्यापूर्वी दुर्गा भागवत अध्यक्ष होत्या, त्याच्यानंतर ताराताईंना अनेकमध्ये मग अरुणा ढेरे, बाकीचे सगळे अध्यक्ष, विजया राज्याध्यक्ष असे होऊन गेलेले आहेत, पण त्याच्यानंतर तारा भवाळकरांना सन्मान मिळालेला आहे. हे खरोखर आणि दिल्ली संमेलन होतं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती पहिल्या महिला झाल्यावरती जसा आनंद झाला होता तसाच आनंद आम्हाला तारा भवाळकर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्यामुळे झालेला आहे. विधान परिषदेची उपसभापती, शिवसेनेची नेता यापेक्षा सुद्धा साहित्याची रसिक म्हणून मी या ठिकाणी आलेले आहे आणि म्हणून माझे जे राजकारणाचं होतं भूमिका त्याच्यापेक्षा मी इथे साहित्यप्रेमी म्हणून फार खुश आहे.